मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
ताज्या घडामोडी व रोखठोक बातम्यांसाठी press media live news chief editor Mehboob Sarjekhan, mobile number नऊ पाच शून्य तीन दोन नऊ तीन सहा तीन सहा. चारशे चव्वेचाळीसावा उर्स शरीफ कव्वाली प्रोग्राम बरोज शनिचर नऊ मार्च दोन हजार चोवीस शाम सात बजे. जश्ने कव्वाली बरोज इतवार दहा मार्च दोन हजार चोवीस शाम सात बजे. खादिम जयकुमार यम राघवाचारी जय भाई. बकुकाम ब मुक्काम सोलापूर रोड बंगला नंबर एक पेट्रोल ब मुक्काम सोलापूर रोड बंगला नंबर एक फुल गेट पेट्रोल पंप के नजदीक कॅम्प पुणे चाळीस.
पाचपीर दर्ग्याच्या चार चारशे चव्वेचाळीसावा उरूस शुक्रवार दिनांक आठ मार्च साजरा करण्यात येणार आहे. या उरुसाच्या निमित्ताने आठ, नऊ, दहा मार्च या तिन्ही दिवसाच्या कार्यक्रमात सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी सायंकाळी सात वाजता संदल व रात्री नऊ वाजता समाखानी होणार आहे. शनिवारी दिना दिनांक नऊ मार्च रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत हर्ष फाउंडेशनच्या वतीने भव्य भव्य रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य व नेत्र तपासणी करण्यात येणार आहे. तर संध्याकाळी सात ते रात्री दहा पर्यंत पुण्यातील सुप्रसिद्ध कव्वाल हैदर नाजा, अमर पुणेकर, सायबा चिश्ती, अल्तमश चिश्ती, शिवानी नाज यांच्या यांचा कव्वालीचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक दहा मार्च रोजी देखील सकाळी दहा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य शिबिर व नेत्रदान तपासणी होणार असून यावेळी सुप्रसिद्ध कव्वाल अझीम नाजा यांच्या कव्वालीचा बहारदार कार्यक्रम होणार आहे व नंतर आम लंगर महाप्रसाद ठेवण्यात आला आहे.